नमस्कार, savita's kitchenमध्ये सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणारी अतिशय पौष्टिक आणि कुरकुरीत बटाटा चकली. सहसा चकली म्हटलं की पचायला जड असते, पण ह्या व्हिडिओमध्ये किंवा ह्या रेसिपीमध्ये मी काही अशा गोष्टी वापरल्या आहेत ज्याने ही चकली पौष्टिक आणि चविष्ट होते. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आपण रेसिपीला वेळ न लावता सुरुवात करूया. अगोदर आपण पौष्टिक पौष्टिक चकली बनवण्यासाठी आपण आता इथं वापरत आहोत एक कप असं डाळवं, म्हणजे प्रोटीनयुक्त आहे. तर ह्याची चांगली अशी पावडर करून घेतली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, लहान किंवा मोठ्या भांड्यामध्ये करू शकता. तर ही पावडर घेतली आहे, तुम्ही बघू शकता मी चाळणीने चाळून घेत आहे, म्हणजे मोठे कण असतील तर ते बाजूला निघतील चाळल्यानंतर ह्या पद्धतीने. तर डाळ वापरल्यामुळे चकलीला खूप छान चवसुद्धा येते. तर इथं मी तांदळाचं पीठ घेतलं आहे दोन कप असं. तर तुम्ही या जागी नाचणीचे पीठसुद्धा घेऊ शकता किंवा ज्वारीचे सुद्धा. तर इथं एक चमचा असं मी ओवा घेतला आहे, हा क्रश करून टाकूया आपण, चुरून टाकूया. इथं धना पावडर टाकली आहे एक चमचा, लाल मिरची पावडर टाकली आहे एक चमचा, पाव चमचा हळद टाकली आहे, चवीनुसार मीठ टाकले आहे. आणि आता हिंग टाकूया आपण, चिमूटभर असं हिंग टाकलं आहे. तर हे कोरडे मसाले सगळे आपण मिक्स करून घेऊया, म्हणजे आपल्याला याच्यावर मोहन टाकायचे आहे तेलाचे किंवा तुपाचे. तर इथं मी दोन कप तांदळाचं पीठ आहे, तर इथं दोन ते तीन चमचे असं मोहन टाकते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही चार चमचे जरी टाकले तरीही चालेल. तर आता अगोदर चमच्याच्या साहाय्याने मिक्स करूया, म्हणजे हाताला चटके बसणार नाहीत. आणि आता हाताने मिक्स करून घेऊया आपण चांगलं हे पीठ. हे तेल चा तेल चांगलं आपल्या ह्या पिठाला लागलं पाहिजे असं मिक्स करून घेतलं आहे. तर पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. तर आता आपण बटाटा उकडून घेतला आहे, दोन ते तीन बटाटे घ्यायचे मध्यम आकाराचे उकडून, आणि अशा पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात टाकून छान असं ह्याची पेस्ट करून घेऊया आपण. गरजेनुसार पाणी टाकून, जास्त पाणी टाकायचं नाही, ह्या पद्धतीने पेस्ट करून घेतली आहे. तर आता ह्या पिठामध्ये आपण बटाट्याची पेस्ट टाकून घेऊया. ह्या बटाट्याच्या पेस्टमध्ये ओलावा आहे, मॉइश्चर आहे, तर आपण हे ह्याच ह्याच्यामध्ये जितकं होईल तितकं आपल्याला मळून घ्यायचं आहे. आणि नंतर लागलं तर पाणी आपण थोडंसं गरम करून घेऊन वापरू शकतो. तर ह्या पद्धतीने मी पीठ मळून घेतलं आहे बटाट्याच्या मॉइश्चरमध्ये. तर लागले तर आपण कोमट किंवा थोडंसं कडक पाणी करून घेऊ शकतो, म्हणजे तांदळाचे पीठ आहे तर चकली आपली टाकताना तुटणार नाही. तर मला आता इथं मी थंडच पाणी टाकलं आहे, कारण मला चकली जास्त बनवायची नाही आहे. आणि तीळ विसरले होते तर दोन चमचे असं तीळ टाकलं आहे.
ह्या पद्धतीने सगळं मिक्स करून घेतलं आहे तीळसुद्धा. आणि हे दहा ते पंधरा मिनिटासाठी तुम्ही पीठ ठेवू शकता, जरी नाही ठेवले तरीही चालेल. तर लगेचच बनवायला घेऊया आपण चकली. पीठ तर आपलं तयारच झालं आहे. चकलीचे पीठ जर घट्टसर असेल तर चकलीचे काटे छान पडतात, काटेरी चकली बनते, म्हणून घट्टसर असं आपलं हे पीठ तयार आहे. पातळ जास्त नाही किंवा जास्त घट्टही नाही. ह्या पद्धतीने पीठ बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. मी चांगलं मळून मळून घेतलं आहे ह्या पिठाला, म्हणजे आपली चकली तुटणार नाही बनवली तरी. ह्या पद्धतीने आपण ह्या सोऱ्याला तेल लावून घेतलं आहे अगोदरच. थोडंसं तेल लावून घ्यायचं आतमध्ये आणि पिठाचा गोळा एक लंब गोलाकाराचा करून घ्यायचा आणि त्यामध्ये ठेवून चकली पाडून घ्यायची आहे आपल्याला. अशा पद्धतीने मी एक गोळा तयार करून घेतला आहे पिठाचा. हे पीठ साईडला ठेवूया आपण. सोऱ्यामध्ये किंवा शेवग्यामध्ये आपण पीठ भरून घेतले आहे. आता हे झाकण लावून घेऊया. तुम्ही पाहू शकता छान असं झाकण लावून घ्यायचं. काटेरी चकलीची काटेरी बाजू आपण बाहेर शेवग्यामध्ये ठेवायची आहे सोऱ्यामध्ये, म्हणजे चकली काटेरी पडते. तर ह्या पद्धतीने मी चकली तुम्हाला बनवून दाखवली आहे अशा पद्धतीने. नाहीतर तुम्ही बटर पेपरवर चकली पाडून गोल गोल करून घेऊ शकता, ते पटपट होते तशीसुद्धा बनवायला. पीठ घट्ट असल्यामुळे आपली ही चकली काटेरी झाली आहे, बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. तर आपण ह्या पद्धतीने चकल्या बनवून घेतल्या आहेत. तर ही चकली बनवत असतानाच मी एकीकडे कढईमध्ये तेल मध्यम आचेवर गरम करून घेतले आहे. तर चकली आता तयार आहे, आपण तळून घेऊया. चकलीचा एक तुकडा तळून घेतला आहे, तर लगेचच वरती आला. तेल छान गरम झालं आहे, जास्त पण कडकडीत नाही. कडकडीत तेल असेल तर वरून फक्त रंग येतो आणि चकली आतपर्यंत खुसखुशीत अशी तळली जात नाही आणि कुरकुरीत चकली आपली तयार होत नाही. म्हणून मध्यम ते लहान आचेवर आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे. बघू शकता सगळे बुडबुडे कमी झाले आहेत. चकली आपण आता पलटून घेऊया. तर ह्या पद्धतीने चकली आपली सोनेरी ती थोडीशी लालसर रंगावर येईपर्यंत तळून घेतली आहे. तर आता मी चकली न पाडता अशा पद्धतीने तेलातच चकली टाकून घेते आहे. ह्या पद्धतीने आपल्याला ही चकली नंतर तोडायची आहे, त्यामुळे अशा पद्धतीने मी कढईमध्ये चकली टाकून घेतली आहे. अशाने सुद्धा काही चवीला फरक पडत नाही, फक्त पटकन अशी आपली ही चकली तळून होते. मध्यम ते लहान आचेवर सुद्धा तळून घेतले आहे. अगोदर चकलीचे बुडबुडे कमी झाल्यानंतरच मी पलटून घेतलं आहे. जास्त मोठ्या आचेवर चकली तळून घ्यायची नाही, नाहीतर आतपर्यंत कुरकुरीत अशी आपली चकली तळून होत नाही किंवा चकली कुरकुरीत लागत नाही. म्हणून मध्यम ते लहान आचेवर आपल्याला ह्या चकल्या तळून घ्यायच्या आहेत.
तुमच्या आवडीनुसार तुम्ही अशा चकल्या बनवून घेऊ शकता किंवा डायरेक्ट असं कढईत सोऱ्या धरून चकल्या पाडू शकता. दिसायला ही चकली खूप छान दिसते आहे आणि खायला सुद्धा तेवढीच चविष्ट आणि पौष्टिक सुद्धा आहे. तर तुम्ही प्रवासासाठी बाहेर जाताना किंवा घरी snacks म्हणून चहासोबत खाण्यासाठी ह्या पद्धतीने चकली बनवू शकता. तर अशाच पद्धतीने आपण बाकीची चकलीसुद्धा पाडून घेणार आहोत. मध्यम ते लहान आचेवर चकली पाडून घ्यायची. बुडबुडे कमी झाले लहान आचेवर की नंतर पलटून घ्यायचे आहे. मध्यम ते लहान आचेवरच आपल्याला ही चकली तळून घ्यायची आहे, म्हणजे कुरकुरीत होते. तर ह्या पद्धतीने आपण सगळी चकली अशी तळून घेतली आहे. आता मी ह्याला तोडून बघू शकता तुम्ही किती कुरकुरीत आतपर्यंत झाली आहे चकली. जेवढी दिसायला छान दिसते तेवढीच पौष्टिक पण आहे, चविष्ट पण आहे. नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही चकली बटाट्याची बनवू शकता आणि खूप छान स्वादिष्ट लागते. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही ज्वारीचे पीठ वापरू शकता किंवा नाचणीचे किंवा बाजरीचे असे वापरू शकता. आणि पीठ मळताना जर बटाट्याचं मॉइश्चर कमी पडलं तर त्यामध्ये गरम पाणी टाकू शकता. जर तुम्हाला गोल गोल चकली हवी असेल तर अशा पद्धतीने असेल पाहिजे असेल तर बटाट्याच्या मॉइश्चरमध्येच आपण थोडंसं थंड पाणी टाकून मळलं पीठ तरीही चालेल. पण चकली तळताना फक्त मध्यम ते लहान आचेवरच तळून घ्यायची, म्हणजे आत आतपर्यंत अशी कुरकुरीत अशी चकली आपली तळली जाते आणि हवाबंद डब्यात जर ठेवली तर एक ते दोन महिने अशी टिकली जाते. तुम्ही प्रवासात किंवा चहासोबत snacks म्हणून खाऊ शकता. कधी छोटी मोठी भूक असेल तर लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. तर ह्या पद्धतीने तुम्ही नक्कीच बटाटा चकली बनवू शकता. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.